नमस्ते. बऱ्याच वेळेस प्रेग्नन्सीसाठी ट्रीटमेंट करत असताना तुम्ही प्रयत्न करताय आणि प्रेग्नन्सी राहत नाही म्हणून आपण थोडंसं कन्फ्युज होऊन जातो. आपल्याला थोडंसं वाटतं की आपल्याला प्रेग्नन्सी राहायला पाहिजे, पण काही समजत नाही, आपल्याला पाळी येते, संबंधामध्ये काही अडचण नाही, काही मोठे आजार नव्हते तरी पण प्रेग्नन्सी का राहत नसेल. तर हे लक्षात ठेवा, प्रेग्नन्सी राहण्यासाठी नॉर्मल गोष्टी असणं फार महत्त्वाचं आहे. जसं की सोनोग्राफीमध्ये गर्भपिशवी असणं, दर महिन्याला पाळी येणं, दर महिन्याला बीज तयार होणं, शुक्राणू वीर्यामध्ये भरपूर असणं, या सगळ्या गोष्टी असल्यानंतर देखील एक सहा ते नऊ महिने लागणं हा पण काळ फार अपेक्षित किंवा एक नॉर्मल असतो. त्यामुळे खूप टेन्शन न घेता प्रेग्नन्सी राहण्यासाठी ज्यावेळेस प्रयत्न करताय तर एक दोन ते चार महिने प्रयत्न करा. पाळीच्या दहाव्या दिवसाच्या नंतर एक दिवस आड प्रयत्न करा. पाळी आल्यानंतर दिवस मोजा, दहाव्या दिवसानंतर एक दिवस आड प्रयत्न करा आणि ते किती दिवस तर पुढचे दहा ते बारा दिवस तुम्ही प्रयत्न करू शकता, म्हणजे संबंध ठेवू शकता. आणि त्यानंतर जर सहा ते आठ नऊ महिन्यामध्ये जर प्रेग्नन्सी राहत नसेल तर नक्कीच मग पुढची ट्रीटमेंट घेण्यासाठी तुम्ही डॉक्टरांना भेटा, मार्गदर्शन घ्या, काय प्रॉब्लेम आहे, काही तपासण्या करा, नक्कीच पुढचं मार्गदर्शन तुमचे डॉक्टर्स करतील. धन्यवाद.